महाराष्ट्रात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये नुकतीच एकादशी झाली, त्यावेळेस आमच्या मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाकडे साकडं घातलं की महाराष्ट्रातील शेतकरी हा सुखी समृद्ध झाला पाहिजे. पण वस्तुस्थिती अशी आहे की या सरकारने कर्जमाफी देतो सांगितला, मात्र कर्जमाफी अजून दिलेली नाही. अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, त्याचबरोबर जे अवकाळी पाऊस झाला त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, पीक विमा आणि जे आदिवासी शेतमजूर जे आहेत, त्या जे भूमिहीन आहेत, या भूमिहीन लोकांना वनपट्टे दिलेले आहेत. हे वनपट्टे देखील अमरावती सारख्या ठिकाणी लावण्यासाठी बचाव करण्यात आला होता. मात्र हे वनपट्टे देत असताना इतर हक्कामध्ये आदिवासी यांचं आणि भूमिहीनांचं नाव दिलेलं आहे. हे मूळ सातबारा हा त्यांच्या नावावरती झाला पाहिजे. त्याचबरोबर खावटी अनुदान, खावटी कर्ज आणि ज्या सो सेवा सोसायटी आहेत या सेवा सो सोसायट्यांना देखील जास्तीत जास्त आर्थिक मदत करून शेतकऱ्याला उभं करण्याचं काम या सरकारने केलं पाहिजे, हे असं आमचं मत आहे. आणि महाराष्ट्राची विधानसभा हे खऱ्या अर्थाने एक मंदिर आहे आणि तिथे काम करणारे, तिथे जे निवडून गेलेले लोकप्रतिनिधी किंवा मुख्यमंत्री आहेत, हेच आमचे विठ्ठल आहेत. त्यांनी जर निर्णय केले शेतकऱ्यांच्या बाजूने तर शेतकरी खरोखर सुखी समृद्ध होणार आहे. त्याच्यासाठी आम्ही सोळा तारखेला आमचं गांधी भवन जे काँग्रेसचं कार्यालय आहे तिथे महात्मा गांधींच्या फोटोजवळ त्यांची पूजा करून आम्ही दिंडीने विधानभवनाच्या दिशेने जाणार आहोत. शेतकऱ्यांचं प्रतीक म्हणून आम्ही नांगर मुख्यमंत्र्यांना देऊन आमच्या जे गाऱ्हाणं आहे आमच्या विठ्ठलाकडे आम्ही मांडणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे.